नमस्कार सर्वांना, श्री स्वामी समर्थ. तुम्हा सगळ्यांचं आपल्या चॅनलमध्ये खूप खूप मनापासून स्वागत आहे. आजचा दिवस तुम्हाला खूप छान आनंदाचा जाऊ दे हीच स्वामींची चरणी प्रार्थना करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण स्वामींची सर्वात प्रभावी आणि अतिशय सुंदर सेवा बघणार आहोत. अगदी कोणीही ही सेवा करू शकतं, लहानांपासून मोठ्यांपर्यंत. अगदी तुम तुम्हाला जर वाचता येत नसेल तर तरीसुद्धा तुम्ही ही सेवा करू शकता. खूप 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 सुंदर सेवा आहे. मी स्वतःही सेवा केलेली आहे, अलीकडे नाही पण लग्नाच्या आधी मी ही सेवा केलेली आहे. तर आणि सेवा ही सेवा करत असताना ना खूप असं मन प्रसन्न होतं आणि जसजशी आपण सेवा ही करायला लागू तसं त्या सेवेमध्ये गोडी वाढते. महाराजांच्या विषयी आपला जो विश्वास आहे तो अधिक वाढतो. तर ही सेवा जी आहे ती ती कोणती सेवा आहे तर बघा, जी पण आपली इष्टदेवता असते, ज्या ज्यांना आपण गुरु मानलेलं असतं, त्या गुरूंचा, त्या इष्टदेवतेचा नामजप, त्या देवतेचा जो मंत्र असतो तर त्या मंत्राचा नामजप, लिखित नामजप कसा करावा, त्याचे काय फायदे असतात, त्याचसोबत या सेवेच्या नियमअटी काय आहेत, कधी सेवा करावी, कोणी करावी, याबद्दलची सगळी माहिती आज आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. अगदी सुंदर सेवा आहे. येणाऱ्या प्रकट दिनापर्यंत आपल्याला ही सेवा करायची आहे. बघा, महाराजांचा प्रकट दिन लवकरच येतोय. येत्या एकतीस मार्चला आहे स्वामींचा प्रकट दिन. ज्या दिवसाची आपण आतुरतेने वाट बघत असतो वर्षभर, तो दिवस अगदी लवकर येतोय. आणि त्याबद्दल म्हणजे प्रकट दिनानिमित्त आपल्याला भरपूर स्वामींच्या सेवा करायच्याच आहेत आणि आपण करत देखील असतो. कोणी पारायण करतं, कोणी तारक मंत्राचं अनुष्ठान करतं, कोणी नामस्मरणाचं अनुष्ठान करतं. तर अशा वेगवेगळ्या आणि उच्च कोटीच्या सेवेंपैकी ही सेवासुद्धा खूप प्रभावी आहे. तर लिखित नामजप कसा करावा, कधी करावा, कोणी करावा, कुठे करावा, त्याचसोबत याचे काय आहेत नियम अटी आणि याबद्दलचा माझा सुंदर अनुभव मी तुमच्यासोबत आज शेअर करणार आहे. तर बघा, लिखित नामजप ही एक सुंदर स्वामींची सेवा आहे. आता ही सेवा तुम्ही प्रकट दिनापर्यंत करू शकता, तुम्ही सलग एक वर्ष करू शकता, दोन वर्ष करू शकता, जेवढे तुम्हाला श शक्य होईल तेवढे दिवस तुम्ही ही सेवा करू शकता. ही सेवा कशी आहे, काय आहे, बघा आता सेवेचे नियम अटी सगळं मी सांगणार आहे, त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. लिखित नामजप म्हणजे काय म्हणतात तो कुठे बसून करावा किंवा त्याची जी पुस्तिका असते लिखित नामजपाची ती कुठे मिळते किंवा जर तुम्हाला ती पुस्तिका नाही मिळाली तर कशी सेवा करायची, सगळं सांगणार आहे. त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. तर आता सगळ्यात पहिले आता आज आज म्हणजे कधीपासून सेवा चालू करायची, तर तुमच्यासमोर ज्या दिवशी हा व्हिडिओ आलेला आहे त्या दिवसापासून तुम्ही ही सेवा चालू करू शकता. अगदी असं काही नाही की गुरुवारच पाहिजे, शुभवारच पाहिजे, नाही. बघा, आपल्या आयुष्यामध्ये संकटं काही सांगून येत नसतात किंवा प्रत्येक वेळी आपली इच्छाच पूर्ण व्हावी म्हणून आपण एखादी सेवा करायची नसते. आपल्या मनाची शांतता, सुख, समाधान हे कशात असतं तर अर्थात मग आपल्या देवाच्या नामस्मरणामध्ये, आपल्या इष्टदेवतेच्या नामस्मरणामध्ये, आपल्या गुरूंच्या नामस्मरणामध्ये. तर त्यांचं जे नामस्मरण आहे ते जास्तीत जास्त आपल्या आपल्या हातून जर नामस्मरण घडलं तर नक्कीच आपल्याला सुख, समाधान, शांती प्राप्त होते. आपण ज्या काही इच्छा मनात धरलेल्या असतात त्या नक्कीच इच्छा पूर्ण होतात. एखाद्या वेळेस आपण काय करतो की इच्छा पूर्ण व्हावी म्हणूनच आपण सेवा करतो आणि मग इच्छा पूर्ण झाली नाही म्हणून आपण नाराज होतो. पण नाही, बघा, इच्छा अपेक्षा शेवटी आपण कोणासमोर बोलतो, अर्थात आपल्या देवाजवळच बोलत असतो. पण कधी कधी माझ्या सगळ्या इच्छा पूर्ण झालेल्या आहेत, मला महाराजांनी खूप काही दिलेलं आहे किंवा हे सगळं जे काही मी आज सुख भोगते ते फक्त महाराजांच्या आशीर्वादामुळे म्हणून आणि मला सगळं मिळालेलं आहे म्हणून मला ही सेवा करायची, अशा अशी भावना जर तुम्ही ठेवून एखादी सेवा केला तर नक्कीच तुम्हाला अपेक्षेपेक्षा जास्त मिळेल. इतकी इतकी महाराजांच्या सेवेत ताकद आहे. तर आता ही सेवा कशी करायची बघा, ज्या दिवशी तुमच्यासमोर हा व्हिडिओ आला त्या दिवसापासून तुम्ही करू शकता, आजपासून करू शकता, उद्यापासून करू शकता, कोणत्याही दिवसापासून तुम्ही ही सेवा चालू करू शकता. ही झाली पहिली गोष्ट. आता दुसरी गोष्ट, सेवा कोण करू शकतं? लहानांपासून मोठ्यांपर्यंत, वृद्धांनी, पुरुष, स्त्रिया सगळे कोणीही ही सेवा करू शकतं. याला काहीही नियम अटी बंधन नाही. तर त्यानंतर आता ही दुसरी गोष्ट झाली. आता सेवायला आता जी लिखित नामजपाची जी पुस्तिका असते बघा, आता तुम तुम तुम्ही म्हणाल की ताई स्वामींचाच लिखित नामजप करावा का, तर नाही. बघा, तुमची ज्या गुरुवर श्रद्धा आहे, ज्या देवावर श्रद्धा आहे त्या देवाच्या मंत्राचा तुम्ही लिखित नामजप करू शकता. आणि ही सेवा अशी आहे ना की या सेवेने आपली डबल सेवा घडते. बघा, एका अर्थाने आपण ती सेवा लिहत दे म्हणजे तो मंत्र लिहत देखील असतो आणि मनातल्या मनात त्या ज्यावेळी लिहितो त्यावेळी आपण उच्चारण देखील करत असतो, म्हणून आपली डबल सेवा घडते, डबल पुण्य आपल्याला मिळत असतं. म्हणून ही सेवा जी आहे ती खूप प्रभावशाली सेवा आहे. तर आता ही सेवा कोण करू शकतं, तर हे तर झालं. आता ह्या सेवेचं बघा, म्हणजे आपल्याला जो लिखित नामजप करायचा असतो, हां आता तुम्ही म्हणाल की स्वामींचाच करायचं का, तर नाही. तुमच्या जी इष्टदेवता आहे, तुमची ज्या गुरुवर श्रद्धा आहे, देवावर श्रद्धा आहे, त्याचा तुम्ही लिखित नाम जप करू शकता. आता उदाहरणार्थ श्री गुरुदेव दत्त, दत्त महाराजांचा तुम्ही करू शकता, श्री गुरुदेव दत्त, श्री गुरुदेव दत्त, श्री गुरुदेव दत्त. आणि आपल्या महाराजांचा काय मंत्र आहे तर श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ या षडाक्षरी मंत्राचा तुम्ही नामजप करू शकता. त्याचसोबर त्याचबरोबर कोणी तुमच्या कुलदेवतेचा लिखित नामजप करू शकता. तुमच्या आता तुमची समजा बाळकृष्णावर श्रद्धा आहे किंवा किंवा पांडुरंगावर श्रद्धा आहे, कुणाची भगवान विष्णूंच्यावर श्रद्धा आहे, ज्याच्या त्याच्या भक्तीनुसार तुम्ही त्या त्या मंत्राचा लिखित नामजप करू शकता. तर आता आपले गुरु आहेत स्वामी समर्थ महाराज, तर स्वामींचा षडाक्षरी जो मंत्र आहे श्री स्वामी समर्थ, या मंत्राचा आपल्याला लिखित नामजप कसा करायचा आहे, तर ज्या दिवशी तुम्ही लिखित नामजपाला सुरुवात करणार आहे त्या दिवशी, म्हणजे ही एक प्रकारची सेवाच आहे, लक्षात घ्या. जसं की आपण पारायण करतो किंवा तारक मंत्राचं अनुष्ठान करतो, तशाच प्रकारे ही सेवा आहे. पण ही सेवा करत असताना सुद्धा काही नियम अटी आहेत, त्या नियम अटी पाळून आपल्याला सेवा करायची आहे. नाहीतर लिखाणाचंच काम आहे, मग कधी पण करूया, आज आज सकाळी केले उद्या संध्याकाळी करूया किंवा मांसाहार करून उद्याला मांसाहार किंवा कशाला काय नियम अटी पाळायच्या, तर असं अजिबात नाही. बघा, आपण एका दिव्य मंत्राचा, प्रभावी मंत्राचा लिखित नामजप करतोय आणि आपल्या हाताने तो मंत्र लिहितोय, त्यामुळे आपण तेवढंच पवित्र असणंसुद्धा खूप महत्त्वाचं आहे. तर आता सगळ्यात पहिले लिखित नामजपाची तुम्हाला पुस्तिका मिळते. आता पुस्तिका कुठं मिळते, त्या पुस्तिकेचं तर त्या पुस्तिकेचं काय करायचं हे सुद्धा आपण बघणार आहोत. तर बघा, तुम्हाला लिखित नामजपाची पुस्तिका तयार मिळते, ज्याच्यावरती आपल्या त्या म्हणजे इष्टदेवतेची किंवा कोणत्याही धार्मिक दुकानामध्ये मिळते, औ म्हणजे जिथे तीर्थक्षेत्र आहेत तिथे तुम्हाला मिळून जाईल. अक्कलकोटमध्ये तुम्हाला मिळून जाईल. जर तुम्ही अक्कलकोटला गेलात तर तुम्ही तिथे लिखित नामजपाची पुस्तिका द्या म्हणलात तर तिथे तिथेसुद्धा तुम्हाला मिळेल. औदुंबर, नरसोबाची वाडी या तीर्थक्षेत्रावरती सुद्धा आरामात मिळून जाईल. जर आता तुम्हाला पुस्तिका नाही पण घ पुस्तिका तुम्ही घेऊ शकत नसाल तर तुम्ही घरामध्ये आपली जी नेहमीची साधी वही असते, तर अशी दोरेगी वही असते, तशा वहीमध्ये आपण व्यवस्थित कॉलम करून लिखित नामजपाची आपण घरच्या घरी वही तयार करू शकतो. तर आता एक साधी वही तुम्हाला घ्यायची आहे, नवी को कोरी करकरीत वही घ्यायची आहे, त्याच्यावरती तुम्हाला असे कॉलम तयार करायचे आहेत. बघा, हे मी असं तयार केलेलं आहे तुम्हाला दाखवण्यासाठी. तर अशा प्रकारे हे तयार करायचे आहे. तीन कॉलम सुटसुटीत अगदी व्यवस्थित आपल्याला तो मंत्र त्या जागेत बसवता येईल. बघा, अशा प्रकारे तशा प्रकारे व्यवस्थित कॉलम करून घ्यायचे. त्यानंतर आता एक वही तुम्हाला तयार करायची आहे, व्यवस्थित कॉलम करून घ्यायचे आणि शक्यतो एकशे आठ कॉलम तुम्हाला करायचे, म्हणजे एकशे एक माळ आपली त्यावरती जपली जाईल किंवा एकशे आठ वेळा आपण तो नामजप, लिखित नामजप लिहू शकू, एवढे एकशे आठ तुम्हाला मेजून व्यवस्थित कॉलम करायचे आहेत. किंवा न मे मोजतासुद्धा जेवढे होतील तेवढे एका पेजवरती तुम्ही कॉलम करू शकता, असं काही नाही. पण आता सेवा कशी करायची, कधी करायची आणि त्याचबरोबर किती सेवा करायची, तर याबद्दल आपण माहिती बघूया. आणि सगळ्यात पहिले कॉलम करत असताना किंवा लिखित नामजप करत असताना हा लाल शाईचाच वापर आपण करावा. लाल शाई ही ऊर्जा निर्माण करणारी असते, प्रेम प्रेम निर्माण करणारी असते किंवा एक पॉझिटिव्हिटी म्हणून लाल शाईचाच आपल्याला वापर करायचा आहे. निळा, काळा, काळा शाईचा तर अजिबात वापर करायचा नाही, लालच शाईचा वापर तुम्हाला लिखित नाम नामजपासाठी करायचा आहे. बघा, अशा प्रकारे मी परत एकदा दाखवते. तर आता ही वही तयार करून झाली. त्यानंतर सगळ्यात पहिले वहीची पंचोपचार पद्धतीने पूजा करायची आहे. आता बघा, ज्या दिवशीपासून सेवा के चालू केलेली आहे, तुम्ही लिखित नामजपाची वही देखील तयार केलेली आहे, तुम्ही संकल्पयुक्त देखील ही सेवा करू शकता. आता समजा आजपासून तुम्ही सेवेला चालू केलं आहे, तर इथे पहिल्यांदा ती वही ठेवायची. वही ठेवल्यानंतर तिची पंचोपचार पद्धतीने धूप, दीप, अगरबत्ती, अक्षदा, फूल वाहून त्या वहीची पूजा करायची, कारण ती वहीसुद्धा एक पवित्र म्हणजे ग्रंथ ग्रंथासमान आहे. आपण त्याच्यावरती आपल्या गुरूंचं लिखित नामजप करणार आहोत. तर त्या वहीची पहिल्यांदा पूजा करून घ्यायची. त्यानंतर पूजा करून झाल्यानंतर आपल्या तुम्ही संकल्पयुक्त करू शकता. एखादी इच्छा मनात धरून तुम्ही ही सेवा करू शकता. तुमची कोणतीही इच्छा असो, नोकरी, विवाह, संतती किंवा एखाद्या वेळेस बघा आपल्याला मानसिक टेन्शन असतं किंवा घर घरामध्ये सततचे काही प्रॉब्लेम असतात, ते प्रॉब्लेम सुटण्यासाठी कोणतीही इच्छा तुमची असेल ती इच्छा पूर्ण व्हावी म्हणून संकल्पयुक्त देखील तुम्ही ही सेवा करू शकता. संकल्प कसा करायचा याचा डिटेल व्हिडिओ आपल्या चॅनलवरती आहे, तो तुम्ही नक्की व्हिडिओ बघा आणि संकल्पयुक्त देखील सेवा करू शकता. तसंच सलग एकशे सॉरी सलग एक वर्ष देखील तुम्ही ही सेवा करू शकता. सलग सहा महिने देखील ही सेवा करू शकता. आता हे झालं. आता पंचोपचार पद्धतीने पूजा करून झाल्यानंतर आपल्या स्वामींना प्रार्थना करायची आहे की स्वामी, मी आजपासून तुमचा लिखित नामजप नामजपाची सेवा चालू केलेली आहे आणि तुम्ही तु तुमच्या माझ्याकडून तुम्ही ही सेवा करून घ्या. माझ्या जे काही इच्छा आहे, अपेक्षा आहे त्या पूर्ण होऊ देत. आणि ज ही सेवा बघा, एखाद्या वेळेस आपण मी मगाशी सांगितलं की प्रत्येक वेळी इच्छा पूर्ण व्हावी म्हणूनच आपण सेवा करायची नाही, की आप माझं घर सुखी समाधानी राहू दे, माझ्या घरामध्ये तुमचं अधिष्ठान कायम राहू दे, तुमचा कृपा आशीर्वाद माझ्या घरावरती परिवारावरती राहू दे, असं म्हणून आपण सेवेला चालू करायचं आहे. बघा, अशा वेळी आपण एखादी निस्वार्थ भावनेने एखादी सेवा करू तेव्हा नक्कीच महाराज आपल्यासोबत कायम पाठीशी असतात आणि आपण जी पण सेवा करू ना त्याचं फळ आपल्याला लवकर मिळतं. तर आता सेवा झा सॉरी पूजा झाली, संकल्प झाला, तर आता आपल्याला सेवा करायची आहे. सगळ्यात पहिले आता लिखित नामजप आहे म्हटल्यावर बघा, एखाद्या वेळेस आपण नामस्मरण महाराजांच्या समोर बसून करतो, पण लिखित नामजप आहे म्हणून टी व्हीच्या रूममध्ये, हॉलमध्ये, किचनमध्ये किंवा बेडरूममध्ये बेडवर बसून चुकूनही करायचा नाही. लिखित नामजप जरी असला तरी तुम्हाला स्वामींच्या समोर बसूनच करायचा आहे. तू तुम्हाला तुम्ही एक वेळ ठरवायची आहे. तुम्ही सकाळ संध्याकाळ ज्या ज्यावेळी तुम्ही कम्फर्टेबल असाल, तुम्ही जॉबवरून घरी आला म्हणजे ज्यावेळी तुम्हाला वेळ असेल ती वेळ तुम्हाला पक्की ठरवायची आहे. आणि तो एखाद्या वेळेस सकाळ संध्याकाळ वेळ बदलली तरी चालेल, पण इकडे तिकडे बसून सेवा करायची नाही. समजा आज तुम्ही सकाळी केला, आता उद्या समजा कुठे दूर दुसरीकडे गेलाय तुम्ही आणि तुम्हाला त्यावेळी शक्य नाही, तर एखाद्या वेळेस संध्याकाळी केला तरी चालेल, पण शक्यतो वेळ एकच ठेवा. ज्या दिव ज्यावेळी तुम्हाला शक्य आहे त्याच वेळी तुम्ही लिखित नाम जप करा. आता करत असताना तुम्हाला महाराजांच्या समोर बसायचं आहे. बसल्यानंतर तुम्हाला धूप दीप लावायचा आहे, अगरबत्ती लावायची आहे, महाराजांना प्रार्थना करायची आणि आपल्या सेवेला चालू करायचं. तर आता सगळ्यात पहिले ठरवायचं की रोज मी किती पानं लिहिणार आहे. आता आपल्याला असे पूर्ण वहीचे आपण कॉलम केलेले आहेत, म्हणजे पूर्ण वहीचे कॉलम केलेले आहेत, तर रोज मी एक पान लिखित नामजप करणार आहे, रोज मी दोन पान लि लिखित नामजप करणार आहे. तर असं तुम्हाला ठरवायचं आहे आणि ठरवल्याप्रमाणे रोज तुम्हाला तेवढी तुमच्याकडून कडून सेवा झालीच पाहिजे, लक्षात घ्या. आता कधी कधी एखाद्या वेळेस जर तुम्हाला शक्य नाही झालं तेवढे, समजा तुम्ही दोन पानं करायचे ठरवले पण शक्य नाही झालं, घरात काहीतरी प्रॉब्लेम आहे, मुलगा आजारी, म्हणजे एखाद्या वेळेस काहीतरी आपला प्रॉब्लेम असतो एखाद्या वेळेस, पण ती सेवा खंडित करू नका. थोडं तरी अगदी अर्धा पान तरी तुम्ही ती सेवा लिहा.
बा बाकीचं जे काही एक अर्ध पान एक पान राहील ते उद्याच्या सेवेमध्ये तुम्ही कंटिन्यू करू शकता, पण सेवा खंडित करू नका. थोडं तरी त्याच्यावरती त्या दिवशी लिखित नामजप नक्की करा, सेवा खंडित करू नका. तर अशा प्रकारे तुम्हाला हा लिखित नामजप करायचा आहे, महाराजांच्या समोर बसूनच करायचा आहे. त्याच त्याचबरोबर आता मांसाहार करून ब्रह्मचर्याचं विलंघन करून अजिबात लिखित नामजप करायचा नाही. ही प्र ही एक प्रकारची सेवाच आहे आणि उच्च कोटीची सेवा आहे, लक्षात घ्या. आणि ह्या सेवेने आपल्याला डबल आपल्या हातून सेवा घडत असते. ज्यावेळी आपण सेवा लिहित असतो म्हणजे मंत्र लिहित असतो त्यावेळी प्रत्येक म्हणजे प्रत्येक मंत्र लिहित असताना म्हणजे मंत्र लिहित असताना तुम्हाला त्यावेळी त्या मंत्राचं उच्चारण करायचं आहे. आता बघा आपण लिहितोय श्री स्वामी समर्थ, तर त्यावेळी मनातल्या मनात सु तुम्हाला सुद्धा तो मंत्राचं नामस्मरण करायचं आहे किंवा उच्चारण करायचं आहे. तुम्ही मोठ्याने देखील उच्चारण करू शकता. मोठ्याने केलं तर अतिशय उत्तम. बघा श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ असं लिहत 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 तुम्हाला ते बोलायचं देखील आहे. आणि बोलला ना तर त्या मंत्राची जी काही शक्ती आहे किंवा त्याच्या त तरंग आहेत, लहरी आहेत, त्या आपल्या घरामध्ये पसरतात. त्या त्या त्याच्यामुळे आपल्या घरामध्ये एक सकारात्मक ऊर्जा निर्माण होते आणि त्याचा खूप लाभ आपल्याला होत असतो. म्हणून मोठ्याने उच्चारण केलं तर अतिशय उत्तम. आता मांसाहार करून अजिबात सेवा करायची नाही, ब्रह्मचर्याचं विलंघन करून अजिबात सेवा करायची नाही. आता याचे नियम अटी काय, मग तर हे दोन सगळ्यात महत्त्वाचे नियम. त्याच्यानंतर तुम्ही दुसरीकडे कुठे बाहेर गेलाय तर बाहेर गेल्यानंतर तेवढे दिवस तुम्ही स्किप करू शकता, आल्यानंतर परत सेवा चालू करायची आहे. नाहीतर बाहेर गेलाय कुठे दुसरीकडे गेलाय तिथे जाऊन लिखित नामजप करतो नाही, तुमची सेवा तुम्हाला तुमच्या घरामध्येच पूर्ण करायची आहे. आता एक मासिक धर्म आला, सुतक आलं, विटाळ आलं तर तेवढे दिवस स्किप करायचे, परत चालू करायचं. तर हे असे काही नियम अटी आहेत. आता तुमचं लिखित नामजप संपूर्ण झालेलं आहे, म्हणजे वही तुमची कंप्लीट झालेली, तर त्या वहीचं काय करायचं किंवा दररोज सेवा केल्यानंतर ती वही कुठे ठेवायची, तर तुम्ही तुमच्या देवघरामध्ये सुद्धा ती वही ठेवू शकता. रो आज सेवा केली, वही तिथेच ठेवायची, उद्या उद्या परत तिची पंचोपचार पद्धतीत पूजा करायची, सेवेला चालू करायचं. किंवा देवघरात जागा नसेल किंवा ठे ठेवू शकत नसाल तर तुम्ही एखाद्या पवित्र ठिकाणी जिथे कुणाचा हात लागणार नाही, जिथे ती वही खाली पडणार नाही किंवा आपल्याला समजा एखाद्या वेळेस मासिक धर्म सुतक आलं तर चुकून आपण त्याला हात लावणार नाही, अशा ठिकाणी तुम्हाला ती वही ठेवायची आहे. म्हणजे पवित्र ठिकाणी तुम्हाला वही ठेवायची आहे, जिथे ती खाली पडणार नाही, हात लागणार नाही, अशा अशा ठिकाणी ठेवायचे. त्यानंतर बघा आता किंवा लहान मुलं फाडणार नाहीत. बघा आपल्या घरात लहान मुलं असतात, कधीतरी चुकून त्यांच्या हातून, म्हणजे ते काही मुद्दाम करतात असं नाही, पण आपण देखील काळजी घेतली पाहिजे. लहान मुलांच्या हाती ती वही लागणार नाही, चुकून त्याचं पान फाडलं गेलं जाणार नाही, याची पण काळजी आपण घेतली पाहिजे. तर आता ही वही तुमची पूर्ण झालेली आहे, लिखित नामजप तुमचा पूर्ण झालेला आहे, वही पूर्ण झालेली आहे, तर त्या वहीचं काय करायचं? बघा एखाद्या वेळेस हाच मोठा प्रश्न पडतो की या वहीचं काय करायचं, तर ती वही तुम्ही स्वामींच्या केंद्रामध्ये म्हणजे जमा करू शकता, अर्पण करू शकता किंवा अक्कलकोटमध्ये तुम्ही अर्पण करू शकता. त्याचबरोबर वाडी किंवा जिथे तीर्थक्षेत्र आहेत किंवा मंदिरामध्ये, दत्तगुरूंच्या मंदिरामध्ये तिथे तुम्ही जाऊन महाराजांच्या चरणी ती वही अर्पण करू शकता. तर त्या वहीचं काय केलं जातं बघा, ज्यावेळी आपण ती वही अर्पण करतो त्यावेळी आपल्याला, ज्यावेळी आपण तीर्थक्षेत्री जातो तिथे आपल्याला अंगारा दिला जातो, प्रसाद दिला जातो. तर त्या वहीच्या पाना पा पानावरती आपल्याला अंगारा, रक्षा असेल किंवा प्रसाद असेल, त्या वहीच्या पानावर आपल्याला प्रसाद दिला जातो. म्हणजे जे काही भक्तजन येतात तर त्या पानावरती आपल्याला ती रक्षा असेल, अंगारा असेल तर ते आपल्याला दिलं जातं. म्हणून तुम्हाला अक्कलकोटमध्ये असेल ती वही जमा करायची आहे किंवा तीर्थक्षेत्री जिथे तुम्ही जमा कर क श म्हणजे अवेलेबल असेल, तुम्ही पॉसिबल असेल तर तिथे तुम्ही करू शकता. आता आणि समजा तुम्ही जर म्हणजे अक्कलकोटला सध्या तुम्हाला जाऊ शकत नाही किंवा कुठे जिथे तुम्हाला दान करायचे वही तिथे तुम्ही जाऊ शकत नाही, तर तुम्ही पाण्यामध्ये देखील विसर्जित करू शकता. पण किंवा घरामध्ये सुद्धा तुम्ही ही वही ठेवू शकता. पण आपण ठेवून ठेवून किती दिवस ठेवणार आहोत? एखाद्या वेळेस कधीतरी आपल्याकडून काही चुका होतात, एखाद्या वेळेस ती वही म्हणजे उंदीर किंवा असे कुरतडण्याची शक्यता असते, आपल्या हातून काहीतरी चुकीच्या गोष्टी घडण्याची शक्यता असते. आणि कारण ती पवित्र वही आहे, पवित्र ते ग्रंथासमान आहे, आपण त्याच्यावरती सेवा केलेली आहे. त्यामुळे तो मग तुम्ही जर शक्य नसेल तुम्हाला मंदिरामध्ये दान अर्पण करण्याचं तर तुम्ही पाण्यामध्ये देखील विसर्जित करू शकता, असं काही नाही. तर पण पाण्यामध्ये विसर्जित करण्यापेक्षा तुम्ही मंदिरामध्ये ती वही अर्पण केलेली अतिशय उत्तम. तर अशा प्रकारे आपल्याला ही सेवा करायची आहे. ही सेवा ज्यावेळी मी केली त्यावेळी मी लग्नाच्या आधी ही सेवा केलेली होती. आणि ज्यावेळी बघा आपले बारावीचे एक्झाम झालेली माझी, तर बारावीची एक्झाम झाल्यानंतर आपल्याला सुट्टी असते, तर थोडे दिवस सुट्टी होती, तर म्हटलं आता काय करायचं, तर मी लिखित नामजप म्हणजे एका एका मैत्रिणीचं मी बघितलं होतं, मयुरी म्हणून, तर मयुरी माझ्या म्हणजे मैत्रिणीचं नाव, तर तिचं मी बघितलं होतं. तर काय माहिती माझ्या पण मनात आलं की चला आपण पण सेवेला चालू करूया. आणि खरं सांगू का, या सेवेने ना आपलं मन नाही, मन पॉझिटिव्ह होतं. आपण ज्यावेळी जसजसं जसजसं लिहत जाऊ ना त्यावेळी त्या तसतसं आपल्या देवाविषयी आपली जी काही भक्ती आहे ती भक्ती वाढत जाते, लक्षात घ्या. जसं आणि एका दिवस जरी सेवा चुकली ना तर ती कधी एकदा आपण सेवा करू असं आपल्याला होत असतं आणि सेवेची गोडी वाढायला लागते या सेवेने. म्हणून भक्ती, आपली भक्ती वाढते, आपलं आपण जे काही म्हणजे एखाद्या वेळेस आपण चुका केलेल्या असतात तर त्या चुकासुद्धा या सेवेने क्षमा केल्या जातात. महाराज नक्कीच क्षमा करत असतात. म्हणून खूप सुंदर सेवा आहे. अगदी न लिहि म्हणजे वाचता न येणारी, आता एखाद्याला पारायण करायचं आहे पण वाचता येत नाही आणि लिहू शकत असाल तर तरी ही सेवा तुम्ही नक्की करा. अतिशय उच्च कोटीची सेवा आहे. तर बारावी झाल्यानंतर मी ही सेवा केली होती. मला हाताला म्हणजे इन्फेक्शन झालेलं या हाताला, तर म्हटलं चला, महाराजांना मी प्रार्थना केली की जे काही माझ्या हाताचं आहे इन्फेक्शन ते दूर होऊ दे आणि मी तुमचं लिखित नामजप करेन. म्हणजे असं ते ते बरं व्हावं म्हणून मी सेवा केली नव्हती, पण माझ्या मनात आलं का कुठेतरी ती महाराजांचीच इच्छा असेल तर मी ती सेवा चालू केली. जसं जसं सेवा करू करू तसं ते जे काही इन्फेक्शन होतं ते खरंच सांगते पूर्णपणे बरं झालं. औषधं पण चालू होती, पण कुठेतरी आपली देवावरची भाबडी श्रद्धा पण असते, तर त्या सेवेने जे काही इन्फेक्शन होतं ते लव लवकर लव लवकर बरं झालं. कधी कधी बघा आपण गोळ्या औषधं घेत असतो पण त्याचं लवकर आपल्याला इफेक्ट होत नाही. आणि बघा मी बऱ्याच वेळेला सांगते की विज्ञानाला जर अध्यात्माची जोड असेल तर आपल्या आयुष्यात येणारी संकटं कुठल्या कुठे पळून जातात हे आपल्याला पण कळत नाही. म्हणून सेवा देखील चालू ठेवा. अध्यात्म सॉरी विज्ञानाचं जर तुम्हाला काही म्हणजे सायंटिफिक ज्या काही क्रिया आहेत त्यासुद्धा चालू ठेवा. म्हणजे मेडिकल प्रॉब्लेम मेडिकलसुद्धा तुम्ही एक म्हणजे कुठल्या जरी आजार वगैरे असेल तर सेवा आणि दवाखाने हे सुद्धा चालू ठेवा. तर आजचा व्हिडिओ इथेच एंड करते आणि आवडला असेल तर नक्कीच लाईक करा, शेअर करा आणि ह्या सेवेविषयी तुमचे अजून काही प्रश्न असतील तर नक्कीच विचारू शकता. व्हिडिओ थोडा मोठा झालेला आहे, तर आजचा व्हिडिओ इथेच एंड करते. आवडला असेल तर नक्कीच लाईक करा, शेअर करा. चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओसोबत, नवीन सेवेसोबत. तोपर्यंत खुश राहा, आनंदी राहा आणि सगळ्यात महत्त्वाचं स्वामींची सेवा करत राहा. श्री स्वामी समर्थ.